Hello friends, welcome back. आजची व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे, थोडी वेगळी व्हिडिओ आहे. ह्या व्हिडिओतून एक चांगला मेसेज मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. सगळ्याच वर्गातील लोकांसाठी खास करून हा मेसेज आहे. आपण समाजात राहतो आणि समाजाचे काहीतरी देणेकरी आहोत. हा विचार कुठेतरी कमी होत चालला आहे आणि फक्त आपण आपलं बघू, आपण एन्जॉय करू, मस्ती करू, हाच विचार सगळीकडे हल्ली असतो. तसं न करता पाटील आणि म्हात्रे ब्रदर्स वासळी वसई आयोजित अंडरआर्म क्रिकेट टुर्नामेंट आयोजकांचे एक अभिमानाचे पाऊल पुढे पडत आहे. आपल्या सुखाच्या क्षणामध्ये दुसऱ्यांना सहभागी करून घेणं ह्यात केवढं मोठं कार्य आहे. आणि म्हणूनच पाटील आणि म्हात्रे ब्रदर्स ह्यांनी मागील चार वर्षापासून वसईत कार्यरत असलेल्या old age होमला भेट देऊन खारीचा वाटा म्हणून अन्नधान्य सुपूर्त केलं आहे. खरंच ह्या मुलांचे कौतुक करावे तेवढे थोडे, कारण असा विचार करणारे हल्ली खूप कमी बघायला मिळतात. म्हणून खास करून मी हा व्हिडिओ बनवत आहे की जेणेकरून असा विचार भरपूर जणांनी करावा आणि अशा लोकांपर्यंत आपली मदत पोचावी. आजच्या काळात सुद्धा सामाजिक भान राहणं महत्त्वाचं आहे. इथे गेल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचे जे भाव होते ते बघितल्यानंतर इतकं समाधान वाटतं मनाला की आपण काहीतरी खूप चांगलं कार्य केलं आहे. मजा मस्तीमध्ये पैसे असेच उडून जातात, परंतु अशा लोकांना मदतीची खरंच गरज असते आणि ती मदत जर शक्य असेल तर खरंच सगळ्यांनी करावी. ह्या वृद्धाश्रमामध्ये भरपूर सारे वृद्ध आजी आजोबा आहेत. त्याचप्रमाणे बरेच सारे बेडवरती झोपलेले सुद्धा आहेत, जे उठून येऊ शकत नाही, ते वरतीच होते आणि जे येऊ शकत होते त्यांना खाली बोलवलं आणि त्यानंतर जे वृद्धाश्रमातले मेन होते त्याने त्यांचे दोन शब्द सांगितले.
चांगले विचार घेऊन ते आपल्याकडे आले आणि त्याने विचार केले तर आपल्या आपल्यासाठी ते चांगली भेट घेऊन आले. असं तर देवाने त्यांना खूप आशीर्वाद करावे, असंच त्यांनी ते स्पर्धे कंटिन्यू करावं ना. आपल्यासाठी एक चांगला विचार त्यांच्या सगळ्या टीमच्या मनात आले आहे, कारण असा विचार जास्त लोकांकडे येत नाही. असा आज समाजात तुम्ही बघितलं असेल की ज्यांच्या त्यांच्या येते का त्यांच्या पार्ट्या हे ते, पण काही जे लोक असतात त्यांचे विचार खूप अलग दुसऱ्याचे अलग असतात, तर त्यांच्यासाठी सगळ्या मिळून एक टाळ्या वाजवा असं.
त्यांनी देखील हेच सांगितलं की असे विचार खूप कमी जणांच्या मनामध्ये येतात आणि म्हणून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायला सांगितल्या. आणि त्यानंतर जे स्वीट आणलं होतं ते सगळे आजी आजोबांना वाटप केलं. पण त्यांच्या मनावरती आणि चेहऱ्यावरती जो आनंद होता तो खूप वेगळा होता की कोणतरी आपलं आपल्याला भेटायला आलं आहे आणि खूप सुंदर वाटत होतं. आणि खरंच हा अनुभव खूप वेगळा आहे. तुम्हीसुद्धा हा अनुभव घ्यावा एवढीच इच्छा. आणि ह्या व्हिडिओमार्फत मी एवढंच म्हणेल की देवाने आपल्याला देणारं बनवलं आहे, तर प्लीज तुम्ही त्याचा विचार करा आणि देवाचे आभार माना. आणि ह्या व्हिडिओमार्फत मी पाटील आणि म्हात्रे ब्रदर्स वासळी वसई ह्या ग्रुपचे सुद्धा खूप अभिनंदन करते की त्यांनी हा खूप अगदी छान असा विचार करून हे कार्य केलं आहे. त्यासाठी त्यांना hats off. Keep it up boys.
Thank you so much for watching. पुढील व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.